नमस्कार मैत्रिणींनो, आपण बनवूया चिवडा. चिवडा बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं ही बेडगी मिर्च पावडर घेतला आहे. त्यानंतर आपले हळद, त्यानंतर थोडासा लाल तिखट, त्याच्यानंतर लसण. लसण आपल्याला सोलायचं नाही, तसाच कुटून घ्यायचा आहे. ते पहा किती छान झालं आहे. नंतर थोडेसे जिरे कुटून घ्यायचे आहेत आपल्याला. छानपैकी असे जिरे कुटले ना तर टेस्ट येते. आता मी ठेवले तेल गरम करण्यासाठी कढाई, त्यात थोडंसं तेल ओतत आहे. आता थोडंसं हिंग देखील घेतलं आहे. हिंग टाकल्याच्या नंतर खूप छान लागतं. थोडी हावरी, हावरीने पण खूप छान टेस्ट येते. आणि हे मुलाला थोड्याशा पापड्या खायच्या होत्या, तेल तळायला ठेवल्याच्या नंतर थोड्याशा पापड्या पण तळून घेतल्या. त्याला खूप आवडतात ह्या पापड्या. मग ठेवलं होतं तेल तळायला तर घेतल्या तळून. कशा वाटतात, पांढऱ्या शुभ्र उठल्यात. आता थोडंसं जे लागणार आहे आपल्याला मका पोहे ते मी थोडे तळून घेतले आहेत. मका पोहे टाकल्याच्या नंतर चिवड्याला खूप छान अशी टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर आपण थोडं तेल गार झाल्याच्यानंतर त्यात थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. थोडे शेंगदाणे टाकून तळून घेतले व्यवस्थित की तेल काढून घेतले थोडंसं. त्यानंतर मी आता काय केलं, तेल गरम झालेलं होतं, थोडंसं कमी केलं आणि त्यात लसण टाकला. लसण खूप छान असा तळून घेतला थोडासा लाल लाल. त्याच्यानंतर लसूण जिरे ते थोडे कुटले होते ते देखील टाकले. त्यात हावरी देखील टाकली. हावरीने खूप छान टेस्ट टाकते. खूप सारा कढीपत्ता टाकल्यावर देखील खूप छान टेस्ट येते. हे सारे पावडर घेतलेले मी ते देखील त्यात टाकून घेतले. छान असं परतलं ते. आता मका पोहे शेंगदाणे मिक्स केले आणि त्याच्यानंतर थोडे मुरमुरे घेतले. मुलांना शाळेतून आल्यावर काय होतं, भूक लागते आणि भाजी पोळी खायचा कंटाळा येतो आणि संध्याकाळी नॉर्मल खिचडी खातात, त्यामुळं दुपारी बिस्किट देणं काही एवढं योग्य वाटत नाही. मग ते काय करतात, हे चिवडा खातात, छान लागतो, लई तिखट पण होत नाही. हे पासारा मसाला मिक्स करून घेतलेला आहे.
चिवडा करायचा म्हणलं तर त्याला थोडी जास्त हळद देखील वापरावं लागते. हळद टाकल्याच्या नंतर खूप छान लागतो चिवडा. पहा किती सुंदर दिसायला पण छान झाला आहे आणि खायला पण खूप छान झाला असेल. थोडंसं मीठ टाकलं कारण मीठ हे मुरमुऱ्यामध्ये असतं, पापडीमध्ये पण असतं. पहा चिवडा किती छान झाला आहे.
छोट्या, कसा झाला चिवडा मग?
एकदम टेस्टी.
एकदम टेस्ट,
दिदू, कसा लागला?
एकदम टेस्ट. या या, तुम्ही बी खायला या.
तर तुम तुम्ही बी करा.
एकदम भारी आयटम.
एकदम भारी.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो.